हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी साहिल मोरे स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळ सकाळी तुमचं स्वागत आहे. आज आहे वार सोमवार आणि आज नवी मुंबईत पहिला पाऊस खूप पडायला लागला आहे. सुरुवात झाली पावसाला असं बोलायला हरकत नाही. हे बघा गाईस, तसं पाऊस पडतोय बाहेर, मस्त वाटतंय. आज पहिला पाऊस पडायला लागलाय.
मस्त पाऊस पडतो इथे. चाललोय क्लासला, जरा काम आहे माझं. काय पडतोय मस्त. गाईस, क्लासमध्ये आलो आहे. सो क्लासला आहे मी आता, प्रॅक्टिस करायची आहे. सो गाईस, माझा आता क्लास सुटला आहे आणि आता मी चाललो ज्वेल्सला. चला जाऊन आपण येऊया ज्वेल्समध्ये, बघूया कसलं वातावरण आहे ज्वेल्सचं. चला, हे बघा संध्याकाळचं ज्वेल्सच्या आजूबाजूचा परिसर मस्त वाटतो असा. पाऊस तर पडतोय, आता थांबलाय थोडाफार. बघूया आतमध्ये जाऊन. काय आतमध्ये जाऊन ज्वेल्स कसं वाटतंय पावसातलं हिरवं हिरवं गार. <laughs> चला बघूया आपण जाऊन पाऊस. हे बघा आपलं सुंदर असं ज्वेल्स. पाऊस परत आला आहे गायस. आज जायचं बोललो तर परत पाऊस आला. बघूया काय दाखवायला भेटतंय. पाऊस बघा गाईस, परत आला. मला वाटलं जायला, पाऊस परत आला गाईस. मी क्लास उठलो म्हणून आलोय टाइमपासला. आता वाजले 5, पण एवढा पाऊस आला ना गाईस, बघा. चला जाऊया आपण आतमध्ये. गाईस, बघू शकता तुम्ही पाणी किती भरलंय ज्वेल्समध्ये तलावात. आणि संध्याकाळचं वातावरण, कोणच नाही आहे गाईस ज्वेल्सला. मस्त वाटतंय गाईस, शांत एकदम. दाखवे जरा ज्वेल्स एक्सप्लोर करून, एवढे दिवस दाखवली नव्हती. तर चला बोललो. बघा काय पाणी बघा गाईस, मस्त वाटतं सीन असा पावसातला. बघू शकता गाईस संध्याकाळचं वातावरण. अजूनही पाऊस चालू आहे बघा, तुम्हाला दिसू शकतं गाईस. काय मस्त वाटते ना गाईस ज्वेल्सला. हे बघा या साईडला बघा, हे लोक होडीने बघा काय करतायत. हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवू शकतो, पाहू शकता तुम्ही गाईस. हे बघा मच्छी पकडायचं वाटतं गाईस. गाईस काय मस्त वाटतंय गाईस. संध्याकाळचं पाऊस तर काय थांबतच नाही गाईस.
मस्त असं पाऊस काय परत आलेला आहे गाईस. सो गाईस, आज काय पाऊस थांबत नाही वाटतं मला आज. गाईस, सकाळपासून पाऊस पडत आहे. बोललो चला दाखवूया आपल्याला ज्वेलचा एक फेरफटका. फेरफटका मारून येऊया आपण बोललो ज्वेलचा एक. सो त्यामुळे <laughs> मी आलो ज्वेल्सला. सो चला. सो गाईस, मी ज्वेल्सवरून घरी आलो आहे, कारण ज्वेल्समध्ये काहीच दाखवायला भेटलं नाही. खूप पाऊस होता तिकडे आणि कोण माणसं पण नव्हती. सो पाऊस खूप वाढल्यामुळे मी घरी आलो आहे. So hello guys, good afternoon. आता आम्ही चाललो आहे मामाकडे. म्हणजे सो आज आम्ही कुठे चाललो आहे तर चाललो आहे अंबरनाथला मामाकडे माझ्या, जे मम्मीचा मोठा भाऊ आहे. सो तिथे चाललो आहे. सो मम्मीचा भाऊ आहे, आम्ही तिथे जाणार आहे. अंबरनाथला चाललो आहे आम्ही आता, कारण त्याचं घर प्रवेश झालं होतं ना, तेव्हा पूजेला आम्ही गेलो नव्हतो. ॲक्च्युली आम्ही गावाला होतो. सो आम्ही आता आज चाललो आहे तिकडे अंबरनाथला. चला. सो गाईस, आम्ही निघालो आहे. मम्मी, पप्पा आणि श्वेता येत आहेत. सो चला, पाऊस पण आहे हलका फुलका. सो जाऊया. सो चला जाऊया आपण आता अंबरनाथला. सो तिकडे गेल्यावर दाखवू नक्कीच काय असेल दाखवायला ते. चला गाईस, आलो आहे मामाकडे, म्हणजे छोट्या मामाकडे. फ्रेश वगैरे होतो आणि मग अंबरनाथला जाऊया आपण. चला. मस्त. आता काय टेन्शन नाही. हा हा, तेच बरं. हो, मस्त वाटतं एकदम. गाईस, फायनली आलोय आता मामाच्या घरी आणि असा हा परिसर मस्त वाटतंय. खेळतोय.
Guys, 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 guys.
तुला तर श्रेया, श्रेया, हाय तर कर. हाय.
हे main character.
Main character Mrunmayi. Shruti. मस्त आहे. हे जिम आहे बघा आता, मस्त आहे यांचे. सगळे आले जिम बघायला.
तिच्या मम्मीला काय आर्ग्युमेंटच करू नको.
बघू, दाखव स्विमिंग पूल.
हा, हे बघ.
कुठे आहे?
हे मम्मी तो स्विमिंग पूल ते गेला.
हे गेमिंग सेक्शन आहे आपला. हा ना, क्लब रूम.
हे बघा, क्लब रूम आहे, सगळे आले तिकडे. हे बॉलच आहे. ए हे बघ, हे लोक फुटबॉल खेळतात इकडे. खेळतात, पाठी बघतायत. बघा, एक एक मिनिट हा मामा, जरा यांचं दाखवतो. खेळताय ते. यांचा खेळ चालले आता. मृण्मयी, हाय.
घेतलाय मी. खाली जाऊया.
पोयम बोल प्रियांश. हा बघ, आता उठलाय, मस्ती करतोय. ए बोल. तू काय, आपण चाललोय आता शिवरामेश्वर मंदिराकडे. चला जाऊया.
हळू चालाय तिला घेऊन स्वामी.
सरळ आहे ते, पुढे आहे ना पाना. हे बघ पान.
पैसे आणायला खाली उतरला. एक एक रुपया जमा करायला तो पोरगा एवढा.
कोण बोलतो?
ए, आपल्याला जायचंय स्विमिंग पूल मध्ये.
वा, केफ. मस्त.
तिकडून जायचं.
इथे बघायचं खाली आणि मग जायचं.
पावसामुळे जरा झालंय.
मी काय बोलते, हिला पण घेऊन जात आहे.
बघा.
खास कोणती लागल तिकडे बाजूला. ए चल आता रे.
मुलांचं प्लेग्राऊंड आहे.
कर जंप कर, जंप कर, जंप कर.
So guys, good morning. काल रात्री खूप उशिरा आलो आम्ही घरी. तर काल आम्ही घरी लेट आलो मामाकडून, अंबरनाथवरून. सो काही सांगायला भेटलं नाही. आता उठलो सकाळी, आंघोळ वगैरे झाले करून आता मी चाललो आहे जिमला. डाएट करतोय, जिमला जातोय जिम. सो अंडी खाऊन जिमला जाणार आहे आता. सो चला जाऊया आपण. सो गाईज, चालू आहे जिमला, चला जाऊया आपण. पाऊस. सो गाईज, गुड इव्हिनिंग. आता वाजले 6:15. सो गाईज, आता वाजले 6:15 आणि बाहेर पाऊस पडतोय मस्त. आणि मम्मी आज काहीतरी स्पेशल बनवते, बघूया काय बनवते. सो बघू शकता गाईज, मम्मी काहीतरी स्पेशल बनवते. ती स्पेशल डिश आहे मुंगाची, ती स्पेशल डिश आहे मुंगाचा शिरा. सो मस्तपैकी खाऊया आपण, कारण दिवसभर उपाशी आहे, <laughs> काय खाल्लं नाही आहे. सो चला.
डाळ धुवून घेतली असं सांग, चांगली अशी खरपूस भाजून घेतली लालसर असं बघा. खायचा कलर, वेलची पावडर, साखर आणि डालडा.
मगाशी आपण डाळ धुवून घेतली ना स्वच्छ आणि भाजून घेतली एकदम अशी लालसर, त्याचं हे मिक्सरमध्ये पीठ बनवून घेतलं असं जाडसर रवा. आता हे आपण पॅनमध्ये हे थोडंसं डालडा, मी डालडा वापरलं इथे, तुम्ही तूप पण वापरू शकता. तर मी इथे डालडा वापरते आणि त्या डालड्यामध्ये थोडं ते आता रवा भाजून घ्यायचा डाळीच्या पिठाचा. आणि इथे गरम पाणी करत ठेवलंय मी, त्याच्यात ओतायला गरम पाणी ओतायचं. आता मी ह्याच्यावरती हे रवा भाजून घेणार मी आता याच्यावरती. इथे मी एक वाटी डाळ घेतली होती, तर हे एक वाटी आणि अजून थोडं पीठ राहिलं ते पण घेते मी. साखर पण तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. चांगलं असं खरपूस असं भाजून घ्या पीठ. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तूप अजून घालू शकता. आम्ही इथे डालडा वापरलाय, मी इथे डालडा वापरलाय. मी तूप खात नाही त्याच्यामुळे मी इथे डालडा वापरलाय. अजून थोडं मी डालडा घेते याच्यामध्ये. डाळ पण मगाशी अशी थोड्या डालड्यावरती चांगली भाजली खरपूस अशी. हे थोडं भाजायचं, मग साखर टाकायची, तुम्हाला किती गोड पाहिजे ते. छान असं मस्त रवाळ असं भाजून घेतलं हे. एक मिनिट.
आता मी इथे साखर टाकते, थोडी थोडी टाका साखर, तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं. गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. हे बघा, याच्यात अजून पाणी लागणार आहे. आता मी याच्यामध्ये हा खायचा कलर, वेलची पावडर आणि काजू पण टाकून घेते. साखर लागली तर अजून टाकणार मी. चला आता शिरा, मुगाचा शिरा झाल्यावरतीच दाखवते मी तुम्हाला. तर इथे बघा हा सुंदर असा मुगाच्या डाळीचा शिरा बनवून तयार आहे.
शिरा बनवून
तुम्ही पण नक्की बनवा, खूप टेस्टी आणि मस्त झाला आहे. या तुम्ही पण खायला.
चला आता आपण खाऊन घेऊया शिरा मुंगाचा. सो गाईज, मुंगाचा शिरा वगैरे खाऊन झाला आहे आता. सो फायनली कसा होता आजची ही रेसिपी? खूप दिवसांनी मी ही रेसिपी दाखवली आहे. सो कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? I hope तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, टेक केअर आणि हो, स्वतःची काळजी घ्या. चला बाय.